मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आपण जो ब्लॉग घेऊन येत आहोत तो ठाण्यातला आहे आणि या ब्लॉगमध्ये महाराष्ट्राची कुळ कुलस्वामिनी कुलदैवत जी तुळजापूर भवानी, साडेतीनशे शक्तिपीठातील एक शक्ती तुळजापूरची तुळजाभवानी, तिचं तुम्हाला दर्शन होईल. आणि आत्ता जस्ट अक्षय तृतीय तृतीयाच्या मुहूर्ताला या मंदिरा आईची स्थापना केलेली आहे आणि या मंदिराचं जे काम काम चालू होतं किंवा निर्माण कर हा मंदिराचं जो निर्माण करण्याचं जे काम चालू होतं ते चार वर्षापासून चालू होतं, म्हणजे दोन हजार वीस ते एकवीसपासून हे काम चालू होतं आणि आता ते पूर्ण झालं आहे. आणि मस्त असं मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीयाला आईची स्थापना झालेली आहे आणि खरंच खूप सुंदर मूर्ती आहे. मी पहिल्या दिवसापासून सोशल मीडियावरती पाहते, सर्व रील्स पाहते, ब्लॉग पाहते. त्या दिवशी निश्चय केला की आपण नक्की दर्शनाला जाऊ आणि आजचा वार आहे गुरुवार, तर म्हटलं चला जाऊन आईची ओटी भरू छान. तर त्यासाठी मी आलेली आहे आणि त्यासोबत तुम्हाला पण दर्शन होईल तुळजापूरचा तुळजाभवानीचं. तर चला माझ्यासोबत. मग ओटीचं सामान घेतलेलं आहे, वेणी, नारळ, ब्लाऊज पीस, ह्या अशा छोट्याशा मस्त बांगड्या आईसाठी. आणि चला आता दर्शनाला मग. चला. अरे काय पडा, हा चला ये.
अजून झूम झूम करा, झूम. तर आम्ही इकडे बसलो आहोत. आई समोरच आहे, मूर्ती दिसते इकडनं आणि विशाल आणि मी बसले. इकडे Aarvish पण आहे बघा तुम्ही. आरू हाय कर सर्वांना. आता
तर तो दर्शन खूप छान झालंय आणि खूप छान वाटतं या मंदिरात येऊन. आणि पहिल्यांदा आलोय कारण की याची स्थापना अक्षय तृतीयेच्या दिवशी झाली.
हो
आणि म्हणजे आम्ही सोशल मीडियावर पाहिलं होतं की हे मंदिर खूप छान बांधलं आहे. याचं सुमारे चार ते पाच वर्षापासून काम चालू होतं.
हो
ओके, आणि तुम्ही बघू शकता की खूप म्हणजे
ॲक्च्युली हे प्रति तुळजापूरच बनवलेलं आहे आणि सेम तसंच बांधकाम आहे. मूर्ती पण सेम टू सेम आहे आणि खूप सुंदर बांधकाम केलंय, खरंच खूप छान आहे. तर प्रति तुळजापूरमध्ये आपण आहोत, पण असं फील होतोय की आपण तुळजापूरमध्येच आहोत ना विशाल?
हम्म, खूप छान वाटलं. खूप छान मंदिर बांधकाम केलं. खूप
हो, खूप छान केलंय बांधकाम. बांधकाम बनवू बघू शकता मंदिराचं. या मंदिराच्या उभारणीसाठी जवळजवळ तेराशे पन्नास टन ही कृष्णशिळा वापरलेली आहे. आणि या व्यतिरिक्त अजून तुम्हाला माहिती असेल सेलम जो दगड आहे त्या दगडांमध्ये बांधकाम केलेलं आहे मंदिराचं आणि खरंच खूप सुंदर बांधकाम झालेलं आहे. खूप छान वाटतं इथे. आणि हे जे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जी कुळदैवत आहे ती तुळजाभवानी आहे असं मला तुम्हाला सांगूशी वाटतं. हे सर्वांना माहिती आहे, पण मग तो एक असा भारी फील होतोय. आणि जगदंब हे जे नाव आहे ते विशालला खूप जास्त आवडतं आणि हे मला माहिती आहे. त्यांनी मला फुल पहिले पण सांगितलेलं की मला जगदंब नाव खूप आवडतं म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला इथे बसल्यावरती आठवण येते ना विशाल?
हम्म, खूप छान आहे जगदंब नाव. खूप छान आहे जगदंब नाव, खूप छान वाटतं आणि बोलायला पण आणि ऐकायला पण खूप छान वाटतं.
खूप छान. हम्म, तेच ना, जगदंबा जे नाव आहे ते तुळजाभवानीचंच आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जल्लोषामध्ये घोषणा असते ती जय भवानी, तर याच नावाची असते, हे सर्वांना तुम्हाला माहिती आहे. तर मग असं आहे. आणि चार वर्ष झाले ह्या बांधकाम होतं आहे, चार वर्षांनी बांधकाम पूर्ण झालं आणि फायनली तुळजापूरची तुळजाभवानी आमच्या ठाण्यामध्ये आलेले आहे ना विशाल. आणि खरंच खूप छान वाटतंय. खूप म्हणजे मूर्ती एवढी सुंदर आहे, एवढी सुंदर आहे ना की आपण शब्दामध्ये त्याचं बोलतो मूर्तीचं जे रूप आहे शब्दामध्ये नाही व्यक्त करू शकतं, एवढी मूर्ती सुंदर आहे. ठाण्यामध्ये राहत असाल तर नक्की व्हिजिट करा इथे, खूप छान वाटेल, प्रसन्न वाटेल आणि फील होईल की आपण तुळजापूरमध्येच आहोत असं. आणि ते ठाणा वेस्टमध्ये अडीच कि म्हणजे ठाणा स्टेशनपासून अडीच किलोमीटर अंतरावरती आहे. पाच पाकडीमध्ये आई तुळजाभवानी मंदिर जर म्हटलं तरी तुम्हाला पटकन रिक्षावाले आणून सोडतील. इकडे येण्यासाठी बस पण अवेलेबल आहेत स्टेशनपासून आणि रिक्षा पण इझिली अवेलेबल होऊन जातील. तर असं लोकेशन आहे. तसं मी ॲड्रेस वगैरे तुम्हाला देऊनच ठेवेल किंवा तुम्ही सर्च केलं तर लगेच तुम्हाला ॲड्रेस मिळून जाईल गुगलवरती वगैरे टाकलं तर. तर असं खूप छान प्रकारे लोकेशन आहे हे आणि जास्त लांब नाही. सोडा ना, सोडा ना. Aarvish बघा काय चालू आहे, रनिंग रेस. ए लायन कुठे आहे? लायन कुठे आहे? कुठे आहे? दाखव, दाखव मला, दाखव, दाखव मला. लायन कसा करतो बेटा, कसा करतो? हो अशा करतो. पाया पड तू, पाया पड. जे जे करा, जे जे करा, तिकडे तिकडे, तिथे तिथे जे जे कर, त्यांच्या पायावरती जे जे कर. इकडे तुम्ही बघू शकता मंदिराचा पूर्ण लुक किती छान दिसतोय. वरती कलश बघा आणि ही वन साइड आहे खरं तर. झूम करा थोडं.
लक्ष नाही माझ्या. हा हा काय माझ्याकडे गाडी आहे, पण ते काय माहिती का, रेटमध्ये नाही आहे, मग ते काय प्रॉब्लेम अर्थ नाही है ना.
पोराला धरा, गाड्या येतात.
मंडळी, मंदिराचा जो टायमिंग आहे सकाळी साडेसहापासून जे चालू असतं ते रात्री दहापर्यंत असा टायमिंग सांगितलेला आहे त्यांनी. तुम्ही या टायमामध्ये दर्शनाला येऊ शकता आणि खरंच खूप छान आहे. अदरवाईज काही ठिकाणी नऊलाच मंदिरं बंद होतात, पण यांनी दहाचा टायमिंग दिला म्हणजे जेणेकरून जे भक्त आहेत त्यांना छान दर्शन घेता येईल, बाकी काही नाही. आणि बाहेर हे असं सर्व ओटीचं सामान मिळतंय. हे पातळ आहे आईसाठी, ओटी भरायला पातळ लागतं, तर साडी नऊवारी आणि सहावारी दोन्ही पण आहेत. ही आहे ती देवीची आहे, तिथे दिली होती, मी घरी आणून महालक्ष्मीला ठेवते. आणि जाताना दिवाबत्ती वगैरे करून गेले होते. घरी आले, स्वयंपाक बघते काय बनवायचा आणि थोडं वेळ बोलते तुमच्यासोबत. म्हणजे तुम्ही पाहिलं देवीला वेणी वगैरे ठेवली आणि आलं आहे पाणी. घरी आले बघितलं, खालीच बघितलं पाणी आलेलं आहे ते. आणि चला आता पाणी भरते पटपट. आपण व्हिडिओ हा इकडेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक करा, शेअर करा. बाय.
बाय. फ्लँकीज दे सर्वांना. बाय. बाय.